News M H twenty nine, आवाज सर्वसामान्यांचा.
यवतमाळ शहरातील रस्ते त्वरित दुरुस्त करा, ग्राहक पंचायतीने मुख्याधिकारी यांच्याकडे केली मागणी. यवतमाळ शहरातील विविध भागातील रस्त्यांची अवस्था अत्यंत खराब झाली असून नागरिकांना त्या रस्त्यावरून पायी चालणे सुद्धा अवघड झाले आहे. त्यामुळे हे सर्व रस्ते त्वरित दुरुस्त करण्यात यावे अशी मागणी अखिल भारतीय ग्राहक पंचायतीच्या यवतमाळ शहर शाखेतर्फे नगर परिषदेच्या मुख्याधिकाऱ्यांना दिलेल्या निवेदनातून करण्यात आली आहे. यवतमाळ शहरातील नागरिकांना योग्य प्रकारे व नियमित पाणी पुरवठा करण्याच्या उद्देशाने नवीन पाईपलाईन टाकण्याचे काम गेल्या काही वर्षांपासून सातत्याने सुरू आहे. काही ठिकाणी नवीन पाईपलाईन फुटल्याने दुरुस्तीसाठी रस्ते खोदण्यात आले. अनेक दिवसपर्यंत खोदलेले रस्ते तसेच पडून होते. त्यामुळे पावसाळ्यात नागरिकांना त्या रस्त्यावरून चालणे सुद्धा कठीण झाले होते. काही ठिकाणी नागरिकांनी ओरड केल्यावर कसाबसा मुरुम टाकून तात्पुरते डागडुगी करण्यात आली. पादचाऱ्यांसाठी चालणे कठीण असताना या रस्त्यावरून वाहन सुरक्षितपणे चालविणे तर अजून कठीण. अनेक ठिकाणी खड्डे पडले असल्याने अनेक वाहन चालकांना खांदेदुखी व पाठदुखीचे आजार झाल्याच्या तक्रारी आहेत. किती नागरिक आजारी पडण्याची वाट नगर परिषद प्रशासन पाहणार आहे का, असा प्रश्न पडला आहे. अनेक ठिकाणी सिमेंट रस्त्याचे अर्धवट बांधकाम झाले असल्याने पाणी साचून गटार तयार झाले असून नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. निवडणूक न झाल्याने यवतमाळ नगर परिषदेचे प्रशासन पूर्णपणे नोकरशाहीच्या नियंत्रणाखाली आहे. माजी नगरसेवक आणि भावी नगरसेवक येत्या निवडणुकीसाठी आपापल्या गोट्या फिट करण्यात व्यस्त असल्याने त्यांनाही नागरिकांच्या या प्रश्नांकडे लक्ष देण्यासाठी वेळ नाही असा अनुभव आहे. मात्र नागरी समस्यांकडे प्रशासनाच्या दुर्लक्ष करण्याच्या प्रवृत्तीमुळे नागरिकांना मात्र प्रचंड हाल सहन करावे लागत आहे. त्यामुळे प्रशासनाने गांभीर्याने त्वरित लक्ष देऊन रस्ते दुरुस्तीचे कामे सुरू करावे अशी मागणी ग्राहक पंचायतीचे विदर्भ प्रांताध्यक्ष डॉक्टर नारायण मेहरे व त्यांच्या समस्त कार्यकारिणीकडून करण्यात आली आहे. निवेदनाच्या प्रती यवतमाळचे जिल्हाधिकारी व संबंधित प्रशासकीय अधिकाऱ्यांना देण्यात आले आहेत.